हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं. हे बघा, आम्ही आलो आमच्या ताईंच्या घरी हळदी कुंकवाला. बघा, त्यांनी किती छान डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला मी दाखवते पूर्ण कसं केलं आहे. आणि आजारी आहे, त्यामुळे मी येणारच नव्हते, पण तरी आले. कसा बसलाय बघा, माझा आवाज येतोय. माझी मोठी जाऊ आहे, त्यांच्या घरी केलं आहे. बघा, मस्त डेकोरेशन केलं आहे. तुम्हाला जवळ मग दाखवते, येतीलच त्या. तर बघा, ही दाराच्या बाहेर रांगोळी काढली आहे मस्तपैकी, किती छान. आणि हे बघा, आतमध्ये गेल्यानंतर पण मस्त डेकोरेशन केलं आहे हळदी कुंकवाचं. हे वाण वाटण्यासाठी छोटं प्लेटी आणल्यात. हे साडी ठेवून त्याच्या भोवती बघा सगळ्या बांगड्या, मस्त विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवली आहे. नंतर ही वाद्य, हे बघा, छोटे छोटे काय पाटा, वरवंटा, उखळ, सगळे छोटे छोटे वस्तू आहेत. खूप छान दिसत होतं हे सगळं. तर कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन, मला कमेंट करून नक्की सांगा. हे पाहू शकता तुम्ही, किती छान सजवलं. हे आमच्या ताई आहे, त्यांनीच.